तुमच्या आहोंसोबत जवळपास लांब कुठेही डेटला जात असाल तर घाला, सुंदर अशी डेट तुमची होईल आहोंसोबत. आणि कुठेही मैत्रिणीसोबत उन्हाळक्या करायला जात असाल तरी सुद्धा साडी घालू शकता. साखरपुडा असो, लग्न असो, मुंजा असो, बारसा असो, काहीही जा, कशाही घाला, कसंही वेअर करा, सावरायला छान, आवरायला छान आणि दिसायला त्याहून छान म्हटला तरीही चालेल. सगळ्याच ताईंना इतकी आतुरता लागली आहे, इतकी क्युरिओसिटी आहे की कोणताही व्हिडिओ मी अपलोड करू त्याच्या खाली एक दोन कमेंट असतातच, अगं ताई तू घेतलेल्या नवीन साड्या दाखव ना. पण झालं असं, कामाच्या घाईमध्ये साड्या तर मी घेऊन आले, कामाची घाई होती तरी सुद्धा साड्या आणण्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज, साड्या घेऊन आले मी. आणि ज्या दिवशी साड्या आणल्या तिथे तर आम्ही चेक केल्या होत्या, त्यामुळे घरी आणून पुन्हा त्या चेक करायची नौबत काही आली नाही. सो शॉपवरती जायचं होतं, धावपळ होती म्हणून जशा ठेवल्या होत्या तशाच त्या बॅगा राहिल्या, नंतर त्याला हातच लागला नाही. तेव्हा ना मैत्रिणीचं ब्लाऊज माझ्यासोबत घेतलेलं, शॉपवरती साडी ब्लाऊज आलं, साडी फॉल पिकोला गेली, ब्लाऊज कटिंग झालं. आजच ब्लाऊज कटिंग करताना लक्षात आलं, अरे च्या, आपल्याला सुद्धा बऱ्याच साऱ्या आपल्या ताईंनी परत परत वारंवार आठवण करून दिलेली आहे की अगं ताई साड्या दाखव, अगं ताई तुझ्या साड्या दाखव. सो त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ. घरी आले होते, चहाचं खूप क्रेविंग झालं होतं म्हणून घरी आले होते, मग आठवणीने हा व्हिडिओ तुमच्यासाठी करायला घेतलाय बरं का. आता साड्या पिशवी तर पाहिलेली आहे, पण आत काय आहे पिशवीच्या हे पाहण्याची जास्त उत्सुकता आहे. तर तुमची उत्सुकता अजून उत्कंठेला न नेता तुमचं जे स्वप्न होतं मला साड्या पाहायच्या, सिंपलच आहेत, फार काय अशा महागड्या घेतलेल्या नाहीत, कारण आम्ही पाहून आलेल्या साड्या खूप छान छान होत्या. त्याच्यामध्ये पैठणी होत्या, कांजीवरम होत्या, ब्रॉकेट सिल्कच्या होत्या, पुन्हा नारायणपेठ होत्या. नारायणपेठ तर इतकी मला एक आवडली ना, भन्नाट होता कलर आणि कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट. पण सध्या काही फंक्शनच नाही, मग म्हटलं एवढा पैसा इन्व्हेस्ट करून उपयोगाचा नाही, जेव्हा कधी फंक्शन येईल तेव्हा मात्र मी ती साडी घेऊन येईल आणि ती साडी आणल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे, कारण तुमच्याशिवाय काहीच नाही ना, तुम्हाला दाखवल्याशिवाय खुशी जी आहे ती अर्धवट राहते, पूर्ण होतच नाही. आता मग ही घेतलेली मी एक साडी, साडीचा कवर पण बघा, बॅक साईड तुमच्याकडे आली आहे म्हणजे ती सुद्धा भाव खाती आहे पाहायला. तर हे बघा, मी नाही भाव खाणार, मस्त अशी साडी आहे, लेहरिया पॅटर्न आहे आणि हा इतका पॅटर्न सुंदर आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स होते, पण मला हाच कोण जाणे का आवडला. टोमॅटो रेड कलर आहे, ॲक्च्युली मला रेड कलरमध्ये हवा होता, पण टोमॅटो रेड भेटलेला आहे आणि खूप सिंपल आणि साधी साडी आहे, म्हणजे फार काही महागडी नाही काय नाही, तर छान आहे. हे पहा, पटकन कुठेही शॉपवरती म्हणा, कुठे फंक्शनला म्हणा, कुठे पाहुण्या रावण्यांच्याकडे जाताना म्हणा, मार्केटला जाताना म्हणा, कधी साडी घालायची इच्छा झाली तर अशा साड्या आपण पटापट पटापट वेअर करू शकतो. त्यासाठी अशा साड्या.